नमस्कार शेतकरी बांधवांनो, Technologist for you या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण महाराष्ट्र गोसेवा आयोग, महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत राबवण्यात येणारी देशी गायीच्या परिपोषणासाठी प्रतिदिन अनुदान योजना या योजनेसाठी अर्ज कसा करायचा ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला schemes.mahagosevaaayog.org या वेबसाईटवर जाऊन होम पेजवर आपल्याला इथे काही महत्त्वाच्या सूचना, योजनांची योग्यते तपशील, योजनांची माहिती इथे दिली आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही माहिती योजनांचा तपशील या टॅबमध्ये जाऊन सविस्तर माहिती वाचू शकता. तर मित्रांनो, आपल्याला योजनेला अर्ज करण्या अगोदर या योजनेविषयी जी माहिती दिली आहे ती योजनांचा तपशील या पेजवर जाऊन वाचायची आहे, त्यानंतरच योजनेसाठी अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आपल्याला अर्ज करा या बटनवर क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो, 15 मे 2025 ते 15 मे 2025 पासून योजनेसाठी अर्ज घेण्यास सुरुवात झाली आहे. तर 15 जून 2025 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. ज्या काही शेतकरी बांधवांची अर्ज करायचे राहिले असतील त्यांनीही अर्ज करू शकता. तर मित्रांनो, अर्ज करा या मेन्यूवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पहिला टॅब आहे संस्थाविषयक माहिती भरा. तर संस्थाविषयक माहिती भरामध्ये पहिला क्वेश्चन आहे की महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे आपली गोशाळा नोंदणीकृत आहे का? जर गोशाळा नोंदणीकृत असेल तर होय करायचे आहे. नाही केल्यास आपल्याला योजनेसाठी अर्ज करता येणार नाही. तर नाही केल्यास आपल्याला सर्वप्रथम गोशाळा आपली महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे नोंदणीकृत करावी लागेल, त्यानंतरच आपल्याला या परिपोषण योजनेला अर्ज करता येईल. त्यानंतर मित्रांनो, सेकंड क्वेश्चन आहे, तुम्ही या आधी परिपोषण योजनेचा लाभ घेतला आहे का? तर मित्रांनो, ज्या वर्षी ज्या गोशाळांनी या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांनी होय करायचं आहे, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अगोदर आपण जे नवीन गोशाळावाले आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही या आधी परिपोषण योजनेचा लाभ घेतला आहे का? तर नाही करायचं आहे. त्यानंतर आपला इथे रजिस्टर्ड गोसेवा आयोगाचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर साईडला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, येथे आपल्याला गोसेवा आयोगाचा नोंदणी क्रमांक टाकल्यानंतर काही क्वेश्चन दिसतील, ते क्वेश्चन व्यवस्थितपणे वाचून फिल करायचे आहेत. तर पहिला प्रश्न आहे, गोशाळेत संगोपन करण्यात येत असलेल्या पशुधनाची भारत पशुधन प्रणालीवर नोंद करण्यात आली आहे का? म्हणजे की आपल्या गोशाळेमध्ये जेवढे पशुधन आहे त्याची भारत पशुधन प्रणालीवर नोंद आहे का? असेल तर होय करायचे आहे, नाही तर नाही करायचे. नाही केल्यास आपल्याला योजनेसाठी अर्ज करता येणार नाही. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गोशाळेतील सर्व पशुधनाची टॅगनिहाय स्वतंत्र नोंदवही ठेवण्यात आली आहे का? म्हणजे गोशाळेत जेवढे काही पशुधन आहेत त्याची टॅगनिहाय स्वतंत्र नोंदवही ठेवण्यात आली का? तर होय करायचे आहे. नाही केल्यास योजनेस अर्ज करता येणार नाही. त्यानंतर मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे, गोशाळेद्वारा प्रथम प्राधान्याने कायमस्वरूपी चाऱ्याची सोय करण्याकरिता वैरण उत्पादन, चारा प्रक्रिया, मुरघास निर्मिती याबाबत कार्यवाही करण्यात येत आहे का? तर मित्रांनो, आपल्या गोशाळेतील जनावरांना चाऱ्याची, वैरणाची किंवा मुरघास निर्मितीची सोय आहे का? तर होय करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे, गोशाळेने ऑनलाईन अर्जात सादर केलेली माहिती खोटी आढळून आल्यास सदरील संस्थेचे अध्यक्ष किंवा सचिव विश्वस्त या नात्याने भारतीय दंडविधान संहिता व फौजदारी प्रक्रिया संहितेमधील कलमातील तरतुदीप्रमाणे संस्थेचे अध्यक्ष, सचिव, विश्वस्त कारवाईस पात्र राहतील याबाबत गोशाळेची सहमती द्यायची आहे. तर मित्रांनो, हे अर्ज भरताना तुम्ही योग्य ती माहिती द्यायची आहे. जर खोटी माहिती आढळून आल्यास तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही. तर आपली सहमती येथे द्यायची आहे, आहे करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, सदर योजनेअंतर्गत वितरित अनुदानाचा विनियोग योग्य झाला नसल्यास किंवा योजनेच्या अटी व शर्तीचे उल्लंघन झाल्यास महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 अंतर्गत जमीन महसुलाच्या थकबाकी संबंधाप्रमाणे एरियर्स ऑफ लँड रेव्हेन्यू 18% व्याजाने अनुदानाची वसुली करण्यात येईल. तर मित्रांनो, जे आपल्याला महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडून या योजनेसाठी अनुदान मिळणार आहे तर त्याचा आपल्याला योग्य तो उपयोग करायचा आहे. जर उपयोग योग्य झाला नाही हे गोसेवा आयोगास आढळून आल्यास ते आपल्याकडून 18% व्याजदराने अनुदानाची वसुली करणार आहेत. तर मित्रांनो, ह्याची आपल्याला सहमती द्यायची आहे की मी योग्य ते खर्च करील म्हणून. तर त्यानंतर आहे करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे, आपल्या संस्थेवर किंवा गोशाळेवर गोतस्करी किंवा प्राणी प्रताडना संदर्भात कोणत्याही प्रकारचा गुन्हा नोंद किंवा कोणतेही प्रकरण न्यायप्रविष्ट आहे का? तर हे एक प्रश्न आहे मित्रांनो की आपल्या गोशाळेवर कोणता गुन्हा दाखल आहे का? तर आपल्याला येथे नाही करायचं आहे, असेल तर होय करायचं आहे. जर कोणता गुन्हा दाखल असेल गोशाळेवर तर या योजनेसाठी अर्ज करता येणार नाही. त्यानंतर आपल्याला येथे वैधता कालावधी टाकायचा आहे, गोशाळेचा वैधता कालावधी टाकायचा आहे.
त्यानंतर मित्रांनो, ज्यावेळेस आपण संस्था रजिस्ट्रेशन करताना फॉर्म भरले आहेत त्या फील्ड्स ऑटोमॅटिक येथे पॉप्युलेट झाले आहेत. तर येथे आपल्याला आपल्या गोशाळेचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर आपल्या संस्थेचा दूरध्वनी क्रमांक येथे टाकायचा आहे. त्यानंतर स्थापनेचा स्थापना दिनांक आणि येथे आपल्याला वर्ष टाकायचं आहे. त्यानंतर येथे आपल्याला आपल्या संस्थेचं स्वरूप निवडायचं आहे की आपली संस्था ही गोशाळा आहे का गोरक्षण संस्था आहे. तुम्ही एकापेक्षा अधिक पण चेकबॉक्स निवडू शकता. त्यानंतर मित्रांनो, येथे आपल्याला संस्थेकडे आज रोजी किंवा सद्यस्थितीत उपलब्ध असलेल्या पशुधनाची माहिती येथे आपल्याला द्यायची आहे. तर आपल्या गोशाळेमध्ये एकूण किती गोवंश आहेत, त्या गोवंश म्हणजे लहान मोठे वासरे मिळून किती गोवंश आहेत ते आपल्याला टाकायचे आहे आणि त्या गोवंशाची संख्या ही 50 पेक्षा जास्त असणे आवश्यक आहे, नाहीतर आपल्याला फॉर्म भरता येणार नाही. त्यानंतर आपल्या गोशाळेमध्ये एकूण देशी गाई किती आहेत त्याचा आकडा इथे आपल्याला टाकायचा आहे. तर मित्रांनो, हे आकडा टाकताना आपल्याला 3 वर्षे वयावरील खांदा असलेल्या गायींचाच आकडा इथे टाकायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला योजनाविषयक टॅब शो होईल. तर योजनाविषयक टॅबमध्ये आपल्याला सर्वप्रथम योजना निवडायची आहे. त्यानंतर संस्थेचे नजीकच्या मागील 3 वर्षाचे लेखापरीक्षण अहवाल आहे का, म्हणजे संस्थेचा ऑडिट रिपोर्ट 3 वर्षाचा आहे का, असेल तर होय करायचे आहे, नाही केल्यास आपल्याला योजनेसाठी अर्ज करता येणार नाही. त्यानंतर संस्थेस गोसंगोपनाचा कमीत कमी 3 वर्षाचा अनुभव आहे का, तर होय करायचे आहे. जर 3 वर्षाचा अनुभव नसेल तर आपल्याला अर्ज करता येणार नाही. त्यानंतर संस्थेतील देशी गोवंश पशुधनाची संख्या भारत पशुधन प्रणालीवर म्हणजेच NDLM वर इयर टॅगिंगसह नोंदणीकृत आहे का, तर होय करायचे आहे. जर तुमच्या गोशाळेतील पशुधनाची संख्या NDLM वर नोंदणीकृत नसेल तर तुम्हाला योजनेसाठी अर्ज करता येणार नाही. त्यानंतर गोशाळेत किमान 50 गोवंश आहेत का, तर होय करायचं आहे. त्यानंतर आपल्या गोशाळेतील एकूण पशुधनाची येथे संख्या टाकायची आहे. जर 50 गोवंश नसतील तर आपल्याला अर्ज करता येणार नाही. त्यानंतर नेक्स्ट बटनवर क्लिक करून आपल्याला बँकविषयी माहिती भराचा टॅब दिसेल.
त्या टॅबमध्ये आपल्याला बँकविषयक माहितीमध्ये संस्थेचे राष्ट्रीयकृत बँकेत खाते आहे का? तर मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे की परिपोषण योजनेसाठी अर्ज करण्यासाठी फक्त नॅशनल बँकेचेच खाते असणे आवश्यक आहे. तर सर्वप्रथम आपल्याला चेक करायचे की आपल्या बँकेचे नॅशनल बँकेत खाते आहे का. त्यानंतर ज्या संस्था रजिस्ट्रेशन करताना आपण फील्ड्स भरल्या होत्या बँक डिटेल्स, त्या जर योग्य असतील तर आपल्याला येथे चेंज करायची गरज नाही. जर नसतील तर जर आपलं बँक अकाउंट चेंज झालं असेल तर येथे आपण चेंज पण करू शकता. त्यानंतर मित्रांनो, जे आपण कॅन्सल चेक दिलता किंवा बँक अकाउंट स्टेटमेंट दिलं होतं तर ते आपल्याला पाहायचं आहे. त्यानंतर पाहिल्यानंतर येथे आपल्याला कॅन्सल चेकची फोटो सबमिट करायची आहे. त्यानंतर येथे काही नियम व अटी दिल्या आहेत की मी ऑनलाईन अर्जात गोशाळेच्या राष्ट्रीयकृत बँक खात्यात असलेले अधिकृत नाव, खाते क्रमांक व IFSC code बरोबर भरला असल्याची खात्री केलेली आहे. तसेच सदर खात्याचा रद्द केलेला धनादेश जोडलेला आहे. जर ऑनलाईन अर्जात भरलेल्या बँकविषयक माहितीमध्ये चुकीच्या माहितीमुळे भविष्यात अनुदान वितरणाचा लाभ न मिळाल्यास अथवा चुकीच्या बँक खात्यात अनुदान वर्ग झाल्यास त्यास सर्वस्वी मी जबाबदार राहील याची आपल्याला येथे हमी द्यायची आहे. म्हणजेच की जे आपण बँकविषयक माहिती भरतो ती माहिती आपल्याला बरोबर भरायची आहे. जर तुम्ही चुकीची माहिती भरली आणि दुसऱ्याच्या खात्यात पैसे गेले तुमच्या चुकीमुळे तर याला आपण स्वतः जबाबदार असेल याची आपल्याला हमी द्यायची आहे. आणि मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट आहे की बँकेतील अधिकृत खात्याचे नाव हे आपल्याला जे आपल्या कॅन्सल चेकवर नाव आहे तेच नाव येथे टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला मला वरील सर्व नियम व अटी मान्य आहेत या चेकबॉक्सवर क्लिक करून नेक्स्ट बटनवर क्लिक करायचे आहे. नेक्स्ट बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला अर्जासोबत जोडावयाच्या कागदपत्रांची यादीचा टॅब म्हणजेच डॉक्युमेंट्सचा टॅब शो होईल. त्या डॉक्युमेंट्समध्ये आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. 3 वर्षाचा लेखापरीक्षण अहवाल येथे आपल्याला अपलोड करायचा आहे, म्हणजेच येथे ऑडिट रिपोर्ट अपलोड करायचा आहे. त्यानंतर आपल्या संस्थेकडे किमान 3 वर्षाचा गोवंश संगोपनाचा अनुभव आहे का याचे सर्टिफिकेट येथे आपल्याला सबमिट करायचे आहे आणि त्या सर्टिफिकेटवर पशुवैद्यकीय अधिकाऱ्याची स्वाक्षरी असणे आवश्यक आहे.
त्यानंतर आपल्याला गोसेवा आयोगाकडून आलेले नोंदणी प्रमाणपत्र येथे अपलोड करायचे आहे. त्यानंतर आपल्या गोशाळेकडील एक दोन फोटो येथे आपल्याला अपलोड करायचे आहेत, म्हणजेच आपल्या गोशाळेच्या फोटो काढून येथे आपल्याला अपलोड करायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो, खाली नियम अटीमध्ये आपल्याला हमी द्यायची आहे की अर्जात दिलेली सर्व माहिती खरी व अचूक आहे याची गोशाळा म्हणून आम्ही पुष्टी करतो. जर भविष्यात कोणतीही माहिती चुकीची आढळली तर यास आम्ही जबाबदार राहू. तसेच अर्ज नाकारण्याचा किंवा योग्य ती कारवाई करण्याचा संपूर्ण अधिकार गोसेवा आयोगाला असेल याची मला जाणीव आहे. म्हणजेच आपल्याला येथे अचूक माहिती भरायची आहे. चुकीची माहिती भरल्यास आपण यासाठी जबाबदार राहू. जर चुकीची माहिती आढळून आली तर आपल्याला योजनेचा लाभ सुद्धा मिळणार नाही. त्यानंतर मला वरील नियम व अटी मान्य आहेत या चेकबॉक्सवर क्लिक करून आपल्याला आपला फॉर्म सबमिट करायचा आहे.